बीजेपी, हमारा सीएम बीजेपी, हमारा पीएम बीजेपी, तो भी हमारी सुरक्षा क्यों नहीं? क्यों नहीं? क्यों नहीं हमारी सुरक्षा? वोटिंग हम करते हैं बीजेपी को, इसका मनसे का कौन है? कोई एमएलए नहीं, कोई सीएम नहीं, कोई पद नहीं, तो ये हमारे को मारपीट क्यों करते हैं? क्यों मारते हैं हमारे को? हमारे को क्यों मारते हैं लोग? हमारी सुरक्षा चाहिए बीजेपी को। हाथ जोड़ के विनती है कि हमारी सुरक्षा करे बीजेपी को। हम पीएम मोदी से ये विनती करो कि हमारी सुरक्षा दे महाराष्ट्र में, महाराष्ट्र में सुरक्षा करे। पीएम मोदी से विनती है कि हमारी महाराष्ट्र में सुरक्षा करे।
एका ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदीचा GR Maharashtra सरकारने वगळण्यात आला. त्याच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आनंद उत्सव साजरा सुरू होता. पण ह्या आनंद उत्सवाला मीरा भाईंदर शहरामध्ये कालबोट लागली आणि ती म्हणजे एका दुकानदारामध्ये आणि आपल्या मनसे सैनिकांमध्ये या दोघांमध्ये शाब्दिक चकमक झाली. marathi भाषेवरून पुन्हा वाद हा चव्हाट्यावरती आला. समोरच्या व्यक्तीने ज्या उग्र स्वरूपामध्ये त्यांना स्वरूपात उत्तर दिलं, त्याच उत्तरामध्ये मनसेचे जे सैनिक आहेत त्या मनसेचे सैनिकांनी त्यांनी चपराक लगावली. या चपराक लगावल्यानंतर संपूर्ण मीरा भाईंदर असू दे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असू दे, या गोष्टीची चर्चा व्हायला सुरुवात झाली. यानंतर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हाही दाखल झाला. परंतु ह्या सर्व गोष्टी सुरू असताना आज दुकानदारांनी बंदची हाक दिली. मीरा भाईंदर शहरातील जिथे ही घटना घडली त्या घटनेच्या बाजूच्या परिसरामध्ये सर्व दुकानं बंद करण्यात आली आणि हा बंद केल्याच्या नंतर या सर्व लोकांनी, सर्व दुकानदार एकजुटीने आज एकत्र आले. एकत्र येऊन त्यांनी निषेध नोंदवला आणि त्यांनी रॅली काढण्याचं ठरवलं होतं. परंतु पोलीस उपायुक्त कायदा आणि सुव्यवस्था लक्षात राहावा यासाठी प्रकाश गायकवाड यांनी स्वतः घटनास्थळी तिथे भेट दिली आणि त्यांचं निवेदन स्वीकारलं. नक्की या आंदोलनकर्त्याचं म्हणणं तरी काय आहे आपण जाणून घेऊ.
माझं नाव आहे कमला चौधरी. मतलब मला आता लँग्वेज तुमच्याबरोबर बोलताना लगेच मराठीच येते आणि जेव्हा मी आमच्या लोकांबरोबर असते तेव्हा मी मारवाडी बोलते. तर सांगण्याचा उद्देश आहे की आमच्या घरी सगळ्यांनी एज्युकेशन घेतलं आहे, सगळे वेगवेगळ्या फील्डमध्ये आहेत. मी स्वतः फार्मासिस्ट आहे आणि मी आज किती वर्ष झाले मेडिकल स्टोअर रन करते आपला स्वतःचा. आता अशा प्रकारे आपण जो आपण बिझनेस रन करतोय तो अगर कोणी आपल्याला येऊन अशा प्रकारे हॅरेस केलं तर आपण कसं पुढे जाणार? त्याच्या बघा, प्रत्येक फील्डमध्ये लेडीज आहे, जेंट्स आहेत, सगळे नवीन यंगस्टर्स येत आहेत, त्यांना काय मेसेज जायला? म्हणजे असं करू नये. नेता आहे आपले, आपण त्यांना निवडून देतो आहे, आपण त्यांच्याशी मदत घेतो आहे, हे सेकंडरी आहे. पण आज आपण नागरिक आहोत ना सगळेजण, मग का आपण असं करतोय? कशाला आपण एक दुसऱ्यांना त्रास देतोय? छोटीशी उमर आहे, छोटीशी, म्हणजे मला हे सांगायचं आहे, मी मारवाडी आहे, मला हे सांगायचं आहे की किती काय आहे आपल्याकडे, जे आहे त्याला आनंदाने प्रेमाने आपण राहूया, हेच माझं सांगणं आहे सगळ्यांना. कारण मी हाँ,
ये हमले से कितने दुखी है आप लोग? ये हमले से कितनी दुखी, कितने दुखी है आप?
तो दुख तो होगा ही ना. अभी आपने लिटरली आप वीडियो देखो, कोई भी इंसान हो, आपको हम छोटे बच्चे को भी आज हम हाथ उठाने से, मतलब छोटा बच्चा मतलब कौन सा कि एक 4-5 साल का बच्चा होता है, स्कूल जाता है, उसको भी आप टीचर मारते हो तो आप क्या बोलते हो कि इस टीचर ने मार दिया उसको, क्यों किया ऐसा? तो आप हम लोग उधर छोटे बच्चे को मारते हो कितना सोचते हो, तो इतने बड़े आदमी को, मतलब कोई भी जो इंसान है उसको आप लाफे मार, कितनी भी गलती हो आप एक बार समझाओ, आप पुलिस केस करो, आप उनके अगेंस्ट कुछ भी करो. मैं बोल रही हूँ किसी की भी गलती हो सकती है, मैं ऐसा नहीं बोल रही हूँ, मगर गलती ना होते हुए भी मारना, गलती होते हुए भी मारना, ये सब गलत है, गलत है. मेरा नाम है कमला चौधरी और मैं फार्मासिस्ट हूँ. मैं मीरा भाईंदर में आज 10-12 साल से काम कर रही हूँ. और
तर काय सांगणार आज इथं मोठ्या संख्येत मारवाडी समाजाचे जमा झालेले.
व्यापारी जमले होते.
माझं एकच मत आहे, मी राजस्थानी आहे पण मला मराठी बोलायला येते, तर तुम्ही काळजी घ्या, माझ्या घरी येऊ नका आणि माझे दुकान भैरवडा सिटी तिथं पण येऊ नका. माझं एकच मत आहे, आमचे व्यापारी युवकावर जे हल्ला बोललं होतं ते बरोबर नाही होतं, ते कायदेप्रमाणे नाही होतं, त्यांनी कायदेशीर उल्लंघन केलेलं आहे. त्याच्यानंतर आमचे व्यापारीने तिथं जाऊन FIR नोंदली आहे. FIR नोंदलीवर त्याच्यावर कारवाई करायला पाहिजे. कारवाई केल्यापर्यंत सेक्शन मी बघितले आहे. माझं एकच मत आणि व्यापारी संघाचं एकच मत होतं, त्याच्यामध्ये IT act पण लावायला, कारण त्यांनी स्वतःहून व्हिडिओ काढून ते व्हायरल केलेले आहे, तर आमचा विरोध त्यांनी व्हायरल केला म्हणून त्यांच्यावर कडकचे कडक कारवाई पाहिजे आम्हाला पोलीस प्रभाग.
मीरा भाईंदर शहराला मिनी इंडिया म्हटलं जातं. याच्यामध्ये एका भावाने एकाच मध्ये इकडे राहतात, पण हे वादिवाद आणि ह्या भाषेवरनं जे वाद होतात त्याच्यावर काय सांगाल?
हे भाषा वादण्याचा वाद आहे. जर तुम्हाला जे मोठे नेते जे बसले ज्यांनी हे भात केलेलं आहे, माझं एकच मत आहे, त्यांना असं आहे तर सर्वपेक्षा बॉलिवूडला बंद केलेला पाहिजे. बॉलिवूडमध्ये हायेस्ट हिंदी मूवी आहे. तुम्हाला जर पाहिजे तुम्ही शाळेला जावा, इंग्लिश स्कूल बंद करावा, तुम्ही मराठी इन्स्टिट्यूट उघडा. तुम्हाला जर पाहिजे, जेव्हा तुमच्यावर ॲक्सिडेंट होतो, हल्ला होतो, तुम्ही डॉक्टरला विचारता का तुम्ही मराठी माझे ऑपरेशन करा, हार्ट अटॅक आल्यावर तुम्ही विचारता का? नाही ना. तर तुम्ही व्यापारीला कशा विचारा तुम्हाला मराठी येतं का नाही? तो धंदा करायला आला इथे, तो सर्वांना नोकरी देतो, पैसे कमवून देतो, त्याचा परिवार पाळतो ते पैसे ती. तर माझं एकच निवेदन आहे, त्यांच्यावर कडक कारवाई पाहिजे.
पण सर, ज्या राज्यामध्ये आपण कर्म करतो, ज्या राज्यामध्ये आपण दोन पैसे कमवतो, त्या राज्याची भाषा बोलायला काय हरकत आहे?
सर, आम्ही कुठे नाही म्हणलं, तुम्ही इन्स्टिट्यूट उघडा ना, तुम्हाला असं आहे तर तुमची सरकार कधीपासून आहे? मला बोलायची गरज आहे का कोणाची सरकार काय होती? तुम्हाला जर मराठीचा विरोध आहे तुम्ही इन्स्टिट्यूट उघडा, आम्हाला बोला, आम्ही येईल फोकटमध्ये पडायला.
सर, काय सांगाल, जी मारहाण प्रकरणाच्या विरोधामध्ये आज संपूर्ण व्यापारी संघ आज रस्त्यावरती उतरला होता आणि आपण तिथे स्वतः भेट दिली होती, काय सांगाल आपण?
व्यापाऱ्याला मारहाण झाली होती, याबाबत काशिमीरा पोलीस स्टेशनला तत्काळ गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. 7 लोकांवर आपण कायदेशीर कारवाई करत आहोत.
त्याचप्रमाणे जे व्यापारी होते त्यांच्या काही मागण्या होती किंवा शंका होती, तर त्याबाबत आपण त्यांना समजवलेलं आहे की आपण कायदेशीर कारवाई जी आहे ती कठोर ते कठोर आपण केलेली आहे आणि शहरामध्ये शांतता ठेवण्याबाबत सर्वांना आपण आवाहन केलेलं आहे. मी पोलीस विभागातर्फे सर्वांना एक आवाहन करू इच्छितो की कुठलाही व्हिडिओ किंवा दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे कुठलीही माहिती सामाजिक माध्यमांवर प्रसारित करू नये. असं जर कोणी करेल तर त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल.
हे होतं आंदोलकाचं म्हणणं. परंतु मीरा भाईंदर शहरामध्ये जर तुम्ही पाठीमागचा इतिहास बघता, वारंवार ह्या गोष्टी मीरा भाईंदर शहरामध्ये होतात का? कधी हिंदू आणि मुसलमान ह्या गोष्टी करतात, कधी हिंदी आणि मराठी हा वाद चव्हाट्यावरती येतो. पुन्हा पुन्हा मीरा भाईंदर शहरामध्ये ह्या महाराष्ट्रामध्ये ठळक बातम्या दिसू लागतात. कुठेतरी असं वाटतंय का कोणतरी आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी या सर्व गोष्टीचा वापर करतो? आजच्या ह्या आंदोलनामध्ये कार्यकर्त्यांमध्ये भाजपाचे कार्यकर्ते हे फार मोठ्या संख्येने दिसून आले. भाजपाचा कार्यकर्ता असू दे किंवा शिवसेनेचे कार्यकर्ता असू दे, ही त्यांची युती सरकार इकडे दिसली. मीरा भाईंदर शहरामध्ये ही शाब्दिक चकमक असू दे, मराठी भूमी असू दे, जिथे तुम्ही म्हणता की ही आमची कर्मभूमी आहे, या कर्मभूमीमध्ये मराठी बोलण्याचा तुम्हाला कसला विरोध? जर मराठी बोलता येत नसेल, मराठी शिकता येत नसेल तर तो प्रयत्न करायला काय हरकत आहे? महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये पैसा कमवायला तुम्हाला मीरा भाईंदर मुंबई चालतं, हे महाराष्ट्र चालतं, मग या महाराष्ट्रामध्ये मराठी बोलायचा विरोध का? हे मनसैनिकांचं बोलणं होतं. पण दुकानदारांचं असं म्हणणं होतं की आम्ही आमचा प्रयत्न चालू ठेवलेला आहे, पण प्रत्येक गोष्ट ही मारण्यामध्ये आणि त्याच्यावरती स्टंटबाजी करणे हे कितपत योग्य आहे? नक्कीच हा बहुधा हा जो काळ आहे हा पुढे गोष्टी ह्याचा काय उपयोग होणार आहे, मीरा भाईंदर शहरामध्ये याचे काय परिणाम होणार आहे हा येणारा काळच सांगेल. पण कुठेतरी असं दिसतंय की कोणतरी राजकीय पोळी भाजण्याकरिता या सगळ्या गोष्टीच्या स्टंटबाजीचा वापर करत आहे. अधिक बातमीसाठी आपण पाहत राहा NavaRashtra डिजिटल.